मालेगाव शहरात देशी बनावटीचे पिस्टल जप्त. दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव शहरातील लल्ले चौक परिसरात काही संशयित व्यक्ती बेकायदेशीरपणे घातक अग्निशस्त्र बाळगून फिरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीनंतर पथकातील अधिकारी व अंमलदारांनी तत्काळ छापा टाकून मोमीन अबू अझर इक्बाल अहमद, वय एकवीस वर्ष, रा मदर आयशा शाळेच्या पाठीमागे, पंचतन चौक, रमजानपुरा, मालेगाव याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्टल जप्त करण्यात आले. सदर व्यक्तीने तपासादरम्यान कबूल केले की हे पिस्टल मुद्दस्सिर उर्फ मुज्जू शेख रा किनो शाळेजवळ, रमजानपुरा, मालेगाव याचे मालकीचे आहे. दोन्ही व्यक्तींनी कोणताही वैध परवाना न बाळगता बेकायदेशीरपणे देशी बनावटीचे घातक अग्निशस्त्र बाळगल्यामुळे मालेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे चाळीस दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन व पाचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर आणि मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके व त्यांच्या पथकाने ही कारवाई करत एक पिस्टल जप्त करून भारतीय हत्यार कायद्यानुसार पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू केली आहे.